इचलकरंजीतील ब्युटी पार्लर चालक महिलेला मारहाण केल्याप्रकरणी गावभाग पोलिसांनी आज यश भिसे आणि अंबादास असाल या दोघा गुंडांना अटक केली. त्यांना न्यायालयानं 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान या गुन्ह्यातील 2 सराईत गुन्हेगारांसह तिघांचा पोलीस शोध घेत आहेत. छोट्या मोठ्या कारणावरून सर्वसामान्य नागरिकांना आणि त्यातही महिलेला मारहाण करणाऱ्या अशा गावगुंडांवर पोलिसांनी अत्यंत कठोर कारवाई करण्याची गरज आहे.
इचलकरंजीतील गावभागातील पूनम कुलकर्णी यांनी फटाके वाजवू नका असं सांगितलं म्हणून सलमान नदाफ, अविनाश पडियार, अर्सलान सय्यद यांच्यासह 5 जणांनी शिवीगाळ करत मारहाण केली. तसंच ब्युटी पार्लर आणि अन्य एका दुकानाचं नुकसान केलं. मंगळवारी रात्री घडलेल्या या प्रकारानंतर कुलकर्णी यांनी गावभाग पोलीस ठाण्यात 5 जणांच्या विरोधात फिर्याद दिली. त्यापैकी संशयित यश भिसे आणि रोहित असाल या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांना न्यायालयानं 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. हद्दपार असूनही इचलकरंजीत दादागिरी करणारा गुन्हेगार सलमान नदाफ याच्यासह अविनाश पडियार आणि अर्सलान सय्यद या तिघांचा अजूनही पोलीस शोध घेत आहेत. वास्तविक अशा गावगुंडांना पोलिसांनी वेळीच वेसण घालणं गरजेचं आहे, तर सर्वसामान्य नागरिकांचा पोलीस यंत्रणेवर विश्वास राहील.